सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी दाखल करण्याच्या प्रक्रियेने आज चांगलाच वेग घेतला आहे. उद्या उमेदवारी दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. ज्यांना राजकीय पक्षांकडून उमेदवारी जाहीर झाली आहे आणि ज्यांना जाहीर झाली नाही पण निवडणूक लढवायची आहे, या सर्वांनी आज उमेदवारी दाखल करण्यासाठी सकाळपासून नॉर्थ कोर्ट आणि महापालिका परिसर येथे समर्थकांसह मोठी गर्दी केली आहे. उमेदवार आणि सूचक अनुमोदक अशा तिघांनाच पोलिसांकडून निवडणूक कार्यालय परिसरात सोडलं जात आहे. आपल्या पक्षाचे शेले टोपी घालून उमेदवार आणि त्यांचे समर्थक वाजत गाजत येतानाच दृश्य आज शहराच्या विविध भागातून दिसून येत आहे. तरुण आणि महिला उमेदवारांची संख्या मोठी दिसत आहे. ज्यांच्या उमेदवारीला फारसा आक्षेप नाही असे विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार अर्ज दाखल करत आहेत. ढोलीबाजा, बँजो आणि हलग्यांच्या निनादात पालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर निनादून निघाला आहे.